आणि आपण बुलेटिनच्या सुरुवातीलाच पुण्याच्या कचऱ्याची बातमी बघितली की पुण्याचा किती उकिरडा झालेला आहे. एकीकडे पुण्याची ही स्थिती असताना दुसरीकडे देशातली जी स्वच्छ टॉप टेन शहरं आहेत त्यामध्ये नवी मुंबईचा समावेश झालेला आहे. स्वच्छ शहरांच्या यादीत नवी मुंबई देशात आठव्या स्थानी आहे आणि यादीमध्ये पहिला क्रमांक मध्य प्रदेशातील इंदूर शहराने मिळवला आहे. दुसरीकडे अस्वच्छ शहरांच्या यादीत जळगाव जिल्ह्यातलं भुसावळ हे दुसऱ्या स्थानी आहे. युपीतलं गोंडा हे सर्वात तळाला आहे. यंदा स्वच्छ सर्वेक्षणात चारशे चौतीस शहरांचा सहभाग होता. स्वच्छ शहरांमध्ये पहिल्या पन्नास पैकी बारा शहरं ही गुजरातमधली आहेत, तर उत्तर प्रदेश हे स्वच्छतेच्या बाबतीत सर्वात तळाला आहे. सर्वात अस्वच्छ शहरांमध्ये वीस शहरं ही एकट्या उत्तर प्रदेशमधली आहेत. आणि या स्वच्छ शहरांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातली किती शहरं आहेत आणि कोणत्या स्थानी आहेत ते आपण जाणून घेऊया. आठव्या नंबरवरती आहे नवी मुंबई, म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात स्वच्छ शहर. तेराव्या स्थानी आहे देशात पुणे, एकोणतीसाव्या स्थानी शिर्डी आहे, तर पिंपरी चिंचवड बहात्तराव्या क्रमांकावर आहे. चंद्रपूर शहात्तर क्रमांक, तर एकोणनव्वदाव्या स्थानी आहे अंबरनाथ, ठाणे जिल्ह्यातलं. क्रमांक एकशे पंधरा सोलापूर, तर ठाणे आहे एकशे सोळाव्या क्रमांकावरती, धुळे आहे एकशे चोवीसाव्या क्रमांकावर, तर मीरा भाईंदर एकशे तिसाव्या स्थानी आहे.